मृदुसूनु शौनकासुरारिसेवि शर्मदे पुनर्भवाब्धि चैव जह्नवाब्धि दुःखवर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. लक्ष लक्ष किन्नरामकासुरादिपूजितं सुलक्ष नीर तीर धीर पक्ष लक्ष पूजितं वशिष्ठ शिष्ट पिप्पलाद कर्दमादि शर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. महेशी केश असं घेऊ का असं मैयाची?
चालू कर.
नर्मदे हर. सद्गुरुनाथ महाराज की जय. नर्मदे हर संभूते हरलिंगार्चनार्द्रते हरलिंगार्चिततटे जयाघम नर्मदे हर. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सद्गुरुनाथ महाराज की जय. फार पूर्वीपासूनचं स्वप्न होतं की नर्मदा मैयाची परिक्रमा करायची आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्नही चाललेले होते, परंतु ते सगळे प्रयत्न मानसिक होते. कारण एक गोष्ट अशी होती की जोपर्यंत आमची आई होती तोपर्यंत तिला हे मान्यच झालं नसतं की नर्मदा परिक्रमेला मी जाणार आहे. आणि परिक्रमेविषयी ज्या ज्या काही गोष्टी ऐकलेल्या आहेत लोकांनी आणि आजही लोक ज्या ऐकतात त्याच्यावरून फार कठीण आहे, फार त्रासदायक आहे वगैरे वगैरे, आणि अशा ह्याच्यात नाही करायचं बुवा, आपल्या घरी राहा व्यवस्थित रीतीने, तिथेच भगवंताचं नामस्मरण कर. मला अनेकांनी असंही सांगितलं की तुकाराम महाराजांचं ते अभंग सांगतात की ठाईचं बैसोनी करा एक चित्त. तर ठाईचं बैसोनी करा एक चित्त हे ज्याला जमेल त्याच्यासाठी ठीक आहे, परंतु जो खूप बिघडलेलाच आहे माझ्यासारखा तर त्याला मात्र काही ना काहीतरी साधन करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी ठरवलं की मला नर्मदा परिक्रमा करायची आहे. आणि हे केव्हा स्वप्न पहिल्यांदा मी पाहिलं, ज्या वेळेला मी नाना महाराजांची पोथी पहिल्यांदा वाचली आणि त्यांनी नर्मदा परिक्रमा केली आहे. आणि ती नर्मदा परिक्रमा कशी केली, जलेरी परिक्रमा केली आणि त्या परिक्रमेमध्ये त्यांना मैयानी दर्शन दिलं, त्यांना मैयानी स्वतः दूध आणून दिलं सोन्याच्या लोट्यामध्ये, त्यांनी एका ब्रह्मराक्षसाला मुक्त केलं. आणि अशा प्रकारे ती नर्मदेच्या परिक्रमेची कथा नानांची वाचल्यानंतर मला असं वाटायला लागलं की नाही, आपल्याला नर्मदा परिक्रमा करायची आहे. आणि मग ही परिक्रमा करायची आहे हे मनात मी आणलं होतं, परंतु जोपर्यंत आई होती तोपर्यंत ते शक्य नव्हतं. अखेरीस मी आईला म्हटलंही की आई, तुझ्यानंतर मात्र मी ही परिक्रमा करणार आहे, तुझा आशीर्वाद असू दे. आणि तिने मनापासून आशीर्वाद दिला की ठीक आहे, तू परिक्रमा कर, पण जप हो म्हणे स्वतःला, उपाशी वगैरे राहू नको, जास्त त्रास घेऊ नको, कारण मला त्रास होईल म्हणे त्याचा. आईचं हृदय होतं ते. आणि अशा प्रकारे तिने सांगितलं. आणि मग मी परिक्रमेसाठी म्हणून निघालो 17 नोव्हेंबरला 2013 साली, पौर्णिमा होती कार्तिकी, ज्या दिवशी नाना महाराजांना गुरुमंत्र प्राप्त झालेला होता. तो दिवस मोठा पवित्र असा दिवस होता. ओंकारेश्वराला परिक्रमेला मी प्रारंभ त्यावेळेला केला आणि साक्षीला धर्मेश्वर गुरुजी होते, कैलास भोयरकर होते, प्रदीप करमरकर होते. आणि तिथल्या एका गुरुजींनी नर्मदा पूजन वगैरे करून घेतलं माझ्याकडून, संकल्प सोडून घेतला आणि मग गोमुखापासून परिक्रमेला प्रारंभ झाला. त्याआधी 10 नोव्हेंबरला नागपूरहून निघण्याच्या अगोदर राम मंदिर गल्लीतल्या सगळ्या लोकांनी, साईनाथ उत्सव मंडळांनी आणि कृष्णदास माऊली भक्त परिवारांनी मला एक निरोप समारंभ माझ्यासाठी तयार केला आणि रामाच्या देवळामध्ये तळ्याच्या पाळीवरती राम मंदिर गल्लीजवळच्या तिथे तो निरोप समारंभ झाला. आणि मग तेव्हा मला असं वाटलं की नाही, आता आपण जायचं आहे. आणि तेव्हा माझ्या म्हणजे छातीवरती एकदम दडपण आलं की आत्तापर्यंत मी नुसतंच म्हणत होतो परिक्रमेला जायचं आहे, लोक कौतुक करत होते, आता प्रत्यक्षात जायचं आहे. आणि पण माघार तर घ्यायचीच नव्हती. 14 नोव्हेंबरला माझा तारखेनी वाढदिवस येतो, तर त्या दिवशी सायंकाळच्या वेळेला सकाळी गणपतीचं वगैरे दर्शन घेतलं, सालफळे आई आल्या होत्या, त्यांनी ओवाळलं वगैरे, वर्षा आई आपटे होत्या, जयश्रीताई होत्या आणि अजून बरेच सगळेजण होते, सगळ्यांची नावं घेणंच शक्य नाही, शिर्के काकू होत्या. आणि मग ह्या सगळ्यांनी मिळून निरोप दिला झिंझर्डेंच्या गाडीमध्ये बसून आणि मी गेलो. पहिल्यांदाच मैयानी एक मोठी मजेदार गोष्ट केली की त्या दिवशी ट्रॅफिक जाम झालं होतं. इतकं ट्रॅफिक जाम झालं होतं की गाडी त्यांची पुढे सरकतच नव्हती. जवळजवळ कस्तुरचंद पार्कपर्यंत कशीबशी गाडी आली आणि पुन्हा ती गाडी म्हणजे थांबावीच लागली कारण ट्रॅफिक जाम. मग शेवटी मी कस्तुरचंद पार्क अर्ध झाल्यानंतर मी तिथनं उतरलो, माझं सामान घेतलं गाडीतलं आणि धावत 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 मी स्टेशनवरती निघालो, कारण गाडी येऊन थांबलेली होती. लोकांचे फोन येत होते, अरे अजून आले नाही, अजून आले नाही, आता काय करायचं. मला इंदोरला जायचं होतं, भोपाळच्या गाडीत बसायचं होतं, संध्याकाळची गाडी होती आणि गाडी येऊन प्लॅटफॉर्मवर थांबलेली, सगळेजण प्लॅटफॉर्मवरती वाट पाहत आहेत आणि मी आपला धावतोय. तर तो शिर्के आला, जो ह्याचा शिवाजी जयंती वगैरे करतो तो कोण, त्याचं नाव काय, दत्ता शिर्के.
दत्ता.
तर दत्ता शिर्के आला आणि दत्ता शिर्केनी माझं सामान घेतलं अर्ध आणि आम्ही दोघं धावत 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 आमची वरात प्लॅटफॉर्मवरती गेली. आणि मग मी डब्यापाशी पोचल्यावर मला हायसं झालं आणि मी इतका आनंदित झालो की मी स्वतःच मोठमोठ्यांदा नर्मदे हर नर्मदे हर करून ओरडायला लागलो. आणि मग त्याच्यानंतर 5-10 मिनिटांनी गाडी सुटली, भोपाळला उतरलो, भोपाळला रात्रभर थांबलो, सकाळी नाना महाराजांच्या दर्शनासाठी गेलो, नानांचं दर्शन घेतलं.
नानांनी मनापासून आशीर्वाद दिला. आणि मी खरं सांगायचं म्हणजे परिक्रमा करायची त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की मी नाही करू शकत, मी एक श्वासही घेऊ शकत नाही. हा अनुभव मला परिक्रमेमध्ये आला, एक पाऊल मी टाकू शकत नाही. परंतु मी नानांची प्रार्थना केली की नाना, मला तुम्ही परिक्रमा करून द्यायची आहे, मी तुमच्या कडेवर बसून येणार आहे. आणि बस ह्याच श्रद्धेने मी निघालो आणि खरोखरच नाना मला कडेवर घेऊन ही परिक्रमा करतायत. हा अनुभव मला वारंवार येतोय. आणि कडेवर असताना सुद्धा ते जे काही त्रास परिक्रमेतले होतात ते त्रास मला तरी सहन होत नाहीत, ते तान्यासारखे सांभाळतायत तरी सहन होत नाहीत. जर समजा त्यांनी मला खाली ठेवला आणि ते जरा थोडेसे बाजूला गेले तर माझं काय होईल हेच मला समजत नाही. तर परिक्रमा ही मी करत नाहीये, परिक्रमा नाना महाराज या देहाकडनं करवून घेतायत. आणि ही परिक्रमा करण्यामागचा जो उद्देश आहे तो उद्देश निर्मळ उद्देश माझा पहिल्यापासून हाच होता की हे माझ्यासाठी मला नाही करायची आहे. बस हे पंचमहाभूतांनी दिलेलं शरीर आहे, ईश्वराने दिलेला हा जन्म आहे, या जन्माचं सार्थक करावं आणि ईश्वराला जे आवडेल, त्याला ज्याच्यात आनंद होईल ते कार्य माझ्या हातून घडावं, बस ही प्रार्थना करून आणि माझ्या सान्निध्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाला आनंद व्हावा ही एक छोटीशी मागणी नर्मदा मैयाच्या जवळ केली आणि परिक्रमेला प्रारंभ केला. आज 28 सप्टेंबर 2014. तर मी आता ओरीला आलो आणि ओरीमधनं मी आता येत्या 15 एक दिवसामध्ये इथून पुढे निघेन, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या सुमाराला वगैरे मी इथनं निघेन. आत्तापर्यंत परिक्रमा किती झाली तर अजून 1/3 देखील पूर्ण झालेली नाही. पण ह्या वर्षाअखेर किंवा पुढचं वर्ष चालू होताना 1/3 परिक्रमा नक्की माझी पूर्ण होईल आणि मैया ही परिक्रमा पूर्ण करवून घेईल. मला येताना लोकांनी विचारलं की परिक्रमा कशासाठी करतोयस तू, त्यावेळेला माझ्याजवळ उत्तर नव्हतं. परंतु आता लक्षात आलं की काही लोक कसे असतात की नर्मदा मातेचं दर्शन घेतलं, कारण नुसत्या दर्शनाने पवित्र करणारी अशी ती आहे, नुसतं दर्शन घेतलं तरी ते पवित्र होतात आणि मोठ्या आनंदाने आपल्या घरी जातात आणि मोठ्या आनंदाने आपला संसारही करतात, मोठ्या आनंदाने धर्मकार्य देखील करतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ ते नुसत्या दर्शनाने प्राप्त करू शकतात. परंतु ते कसे OPD मधले पेशंट्स असतात, म्हणजे नुसते आले, डॉक्टरनी चेक केलं आणि निघून गेले. पण माझ्यासारखे जास्त जे आजारी, जास्त रोगी जे पेशंट्स आहेत त्यांना मात्र इंडोर पेशंट्स व्हायला लागतं. आणि म्हणून नर्मदा मैयाने मला ॲडमिट करून घेतलेलं आहे तिच्या सान्निध्यामध्ये आणि त्या ठिकाणी ती माझ्यावरती उपचार करते. कारण शेवटी भ्रम आणि भय ह्या दोन गोष्टी अशा आहेत की त्याच्यामुळे माणूस हा विचित्रासारखा फिरत असतो. अनेक जन्मांपासून तो जीव फिरत असतो. एक तो भ्रम त्याला होत असतो, जी गोष्ट आहे तशी न दिसणं म्हणजे भ्रम, जी गोष्ट आहे तशी न भासणं म्हणजे भ्रम, आणि त्या भ्रमाचं नंतर परिणती होते ती भयात. उगाचच भीती वाटत असते. मला देखील खूप भीती वाटते. मी इतका भेकड माणूस आहे, मी कसा काय या परिक्रमेत इथपर्यंत आलो हे माझं मलाच माहीत नाही. केवळ नाना महाराजांनी कडेवर घेतलं म्हणून आलो. परंतु ही परिक्रमा मी करतोय किंवा मी काहीतरी डींग हाकतोय असा विचार देखील माझ्या मनामध्ये येऊ नये आणि येणं योग्यही नाही. कारण शेवटी माझ्या लक्षात आलं की ही जी परिक्रमा मी करतोय प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला पावलोपावली माझ्या हे लक्षात येतं की माझ्यावरती प्रेम करणारी जी असंख्य मंडळी आहेत ती सगळीजण आपापल्या ठिकाणी प्रार्थना करत असतात. काही विकार होतात, शरीर असतं त्याला निरनिराळे विकार होतात, परंतु ते बरे व्हावेत म्हणून तिकडे बसून, नागपूरला दूर, पुण्यात कोणी बसून, कोणी आणखीन कुठे बसून प्रार्थना करतात. तर ते अविनाश खातखेडकर मुद्दामून उज्जैनला गेले, उज्जैनहून इंदूरला गेले, इंदूरला नाना महाराजांच्या समोर उभे राहिले आणि त्यांनी मोबाईल सुरू केला की तुम्हाला जी प्रार्थना करायची आहे ती करा. आणि स्वतःहून त्यांनी नाना महाराजांची प्रार्थना केली की यांची परिक्रमा उत्तम रीतीने हो आणि नर्मदामाई यांना लहान लेकरासारखं सांभाळो, नाना यांच्या परिक्रमेमध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडू देऊ नको. म्हणजे काहीही गरज नसताना ही सगळी मंडळी ज्या वेळेला हे सगळं करतायत, अनेक डॉक्टर्स आहेत ते सुद्धा हे करतायत, वृंदा काकू खातखेडकर आहेत, तुमच्या वर्षाई आपटे आहेत, अजून शिर्के काकू आहेत, सगळ्यांची नावं घेणं कठीण आहे. बरीच सगळी लोक, असंख्य लोक, आणि ते जे काही प्रार्थना करतायत त्यामुळे ही परिक्रमा होतीये. 1/3 परिक्रमा पूर्ण होईल आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच ही परिक्रमा परिपूर्ण होईल. 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवसाच्या कालखंडामध्ये मार्च 2017 मध्ये ओंकारेश्वरला आणि ही परिक्रमा निश्चितपणे तिची सफल सांगता होईल अशी खात्री आहे मला, आणि अशी विनंती देखील मी मैयाजवळ आणि नानांजवळ करतो. नर्मदे हर.